विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांच्या विरोधामध्ये बंजारा समाज हा आक्रमक झालेला आहे. फोटोला जोडे मारून निषेध व्यक्त करण्यात आलाय. मंत्री राठोड यांच्या विरोधामध्ये केलेल्या वक्तव्याचे संताप म्हणून हे आंदोलन करण्यात आलं. विधानसभेचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी केलेल्या वक्तव्याच्या निषेधार्थ संभाजीनगर बंजारा समाज चांगलाच आक्रमक झाला. शहरातील सिडको चौकामध्ये बंजारा समाजाच्या वतीनं वडेट्टीवार यांच्या फोटोला जोडे मारत बंजारा समाजानं आपला निषेध व्यक्त केलेला आहे. यावेळी विजय वडेट्टीवार यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली.
पण हेच काही जातीवादी लोकांना बघवल्या जात नाही. कालचीच घटना पाय, विजय वडेट्टीवार यांनी लाडक्या बहिणीची टर उडवण्याच्या उद्देशाने लाडक्या बहिणीलाच असं समानार्थी शब्द म्हणून लाडका मंत्री म्हणत 500 कोटीचा भूखंड मंत्र्याच्या घशात घातला अशा प्रकारचं स्टेटमेंट केलेलं आहे. अत्यंत अपमानजनक आहे. लाडक्या बहिणीच्या योजनेचाही अपमान आहे आणि बंजारा समाजाचा आणि मंत्र्याचाही अपमान आहे. आम्हाला हा भूखंड समाजाला मिळालेला आहे, धर्मदायामध्ये नोंदणीकृत ट्रस्टला मिळालेला आहे आणि ही आमची मागची 20 वर्षापूर्वीची मागणी होती, ती आज शासनाने पूर्ण केलेली आहे. तो मंत्रीला दिलेला नाही, पण संजय राठोडला बदनाम करण्याच्या उद्देशाने या खोटा आरोप विजय वडेट्टीवार यांनी केलेला आहे. आज अशा प्रकारच्या स्वतः ओबीसी म्हणून घेणारे या खोटारड्या नेत्याचा आम्ही या ठिकाणी निषेध करतो आणि हाच निषेध मोर्चा पूर्ण महाराष्ट्रभर भेटणार आहे. याच्यानंतर प्रत्येक जिल्ह्यात हे आंदोलन होणार आहे. वडेट्टीवारांचं तोंड काळा केल्याशिवाय आम्ही थांबणार नाही.